नुकतीच भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयाकडून नितीन धांडे यांची अमरावती जिल्हा शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. संपूर्ण शहरात एक उत्साहाचं वातावरण आहे. अमरावतीच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून म्हणजेच अमरावती महानगरपालिका काबीज करण्यासाठी आता ही जबाबदारी नितीन धांडे यांना दिलेली आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्यानंतर शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार म्हणूनही त्यांनी उमेदवार निवडणूक लढलेली आहे. काय त्यांची प्राथमिक प्रतिक्रिया जाणून घेऊ.
सगळ्यात आधी तर मी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा आभारी आहे की महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी मला ही जबाबदारी दिली. तसंच आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते, आपले पालकमंत्री बावनकुळे साहेब, तसेच आमचे संघटन मंत्री देवेंद्र उपेंद्रजी कोठेकर या सगळ्यांनी ही जबाबदारी दिली आहे. आणखी ही जबाबदारी आता मोठी जबाबदारी आहे आणि पार पार पाडणं आवश्यक आहे. महानगरपालिकेमध्ये संघटनातूनच विजय असा आमचा ध्येय आहे. संघटन भारतीय जनता पक्षाचं आधीपासूनच चांगलं आहे, त्याच्यात काही शंका नाही. पण काही कारणास्तव जुना जो कार्यकर्ता आहे पक्षाचा तो थोडा दुरावला आहे, थोडासा दुरावला आहे. त्याला आम्हाला परत आणायचं आहे पक्षामध्ये, त्याला वापस ऍक्टिव्ह करायचं आहे. आणखी माझं स्वतःचं असं मत आहे की बाकीचे जे कार्यक्रम आहेत ते आम्हाला राबवायचे आहेत. जसे की यात्रा, आम्हाला घरोघरी जावं लागेल, लोकांना भेटी घ्यावं लागेल, संघटन शक्ती वाढवावं लागेल. कार्यकर्त्याचं म्हणणं ऐकून घेणं फार महत्त्वाचं झालं आहे साहेब. सध्या आम्हाला अमरावतीच्या राजकारणामध्ये कार्यकर्त्याचं जे म्हणणं आहे ते ऐकून त्याचे जे आयडियाज आहेत त्याच्या आयडियावर आपण इम्प्लिमेंटेशन कसं करू शकू हे फार महत्त्वाचं झालेलं आहे. तर ह्या या लहान लहान बाबी आहेत, ह्या विचारात घेऊन महानगरपालिकेला पुढे जाऊन कमीत कमी 50च्या वर सीटा आम्ही काढायच्या आम्ही मानसिकतेत आहोत.
एकूणच शहरामध्ये ज्या प्रकारे निवडणुका झाल्या आणि मागील 7 वर्षात जो एक मोठा अंतर पडलेला आहे, म्हणजे नेता आणि जनता, लोकप्रतिनिधी आणि जनता यामधला जी जी मोठी दरी पडलेली आहे, हे पूर्ण करण्याची चॅलेंज आहे.
हो, खरंच आहे. आणखी कार्यकर्त्याचं ऐकून घ्यायला लागतं, ते फार महत्वाचं आहे. तुम्ही समजा कार्यकर्त्याचं ऐकून नाही घेतो तो नाराज होतो, पण तो भाजपचा कार्यकर्ता आहे, तो जात कुठेच नाही, तो तिथेच राहतो. त्याचं नाही ऐकलं तर तो घरी चालला जाईल आपला, पण तो रिॲक्शन देत नाही.
तर त्याचा ऐकणं फार आवश्यक झालेलं आहे कार्यकर्त्याचं. संघटन शक्ती वाढवणं फार आवश्यक झालेलं आहे. घरोघरी जाऊन प्रचार करणं, लहान लहान गोष्टी, लोकल लेवलवर जे प्रॉब्लेम्स आहेत ते पाहणं. तर मला असं वाटते की हे पुढच्या 2-3 महिने चालेल आमचं. 2-3 महिन्यामध्ये आम्ही याच्यामध्ये स्ट्रॉंगली पुढे येऊ.
ज्या प्रकारे महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आहे, आज राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार गट, शिंदे गट आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वात ही सरकार चालत आहे, पुढे महानगरपालिकेमध्ये ही युती कायम राहील?
हो, महानगरपालिकामध्ये ही युती कायम राहील असं वरिष्ठांनी ऑलरेडी असे निर्देश दिलेलेच आहेत आम्हाला.
जागा
त्याच्यामुळे आता राष्ट्रवादी आहे अजित पवारांची, शिवसेना आहे एकनाथ शिंदेची, युवा स्वाभिमान पक्ष आपल्या सोबतच आहे, आपले स्टार प्रचारक नवनीतजी राणा ज्या आहेत त्या पण ऍक्टिव्ह होणार आहेत. आता हे जे आपले शस्त्र आपण ज्याला म्हणू, हे सगळं वापरण्यात येतीलच, तो विषयच नाही काही. आणखी तळागाळातल्या लोकांकडे जाऊन प्रत्येक सेक्शनच्या लोकांना त्यांचा मान सन्मान देऊन ही इलेक्शन आम्हाला 50च्या वर सीटा आम्ही काढणार आहे.
मागच्या वेळेस महानगरपालिकावर तुमचा महापौर झाला, उपमहापौर झाला, सर्व समितीमध्ये तुम्हाला म्हणजे बहुमत मिळालं. आता तुमच्यावर एक मोठा एक चॅलेंज आहे की याच्यापेक्षा आपण जास्त कसं काम करणार?
हो हो, बिलकुल. कारण की भाजप पक्ष तसंच मोठा झालेला आहे, आणखी कार्यकर्त्यांची कमी नाही आहे, कार्यकर्त्याला समजून घेण्याची कमी झालेली आहे, तर ते आपण समजून घेऊ. कार्यकर्त्याला संघटन आणखी किती मजबूत करता येईल ते तो विषय आहे. इनपुट्स घेणं फार आवश्यक आहे कार्यकर्त्याकडनं. बाकीच्या लोकांना काय आवश्यकता आहे या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन एक वर्किंग फॉर्म्युला आपण जे म्हणतो, एक वर्किंग पॅटर्न ज्याला आपण म्हणू, जे पॅटर्न अमरावतीच्या लोकल राजकारणामध्ये कसं सूट राहील हे एक पाहणं फार आवश्यक आहे. आणि त्या हिशोबाने आम्ही एक पक्ष म्हणून शहराची जी बॉडी राहील आम्ही सगळं त्या मार्गाने चालू.
एकूणच ज्या प्रकारे मागच्या निवडणुकीमध्ये इथे बंडखोरी जी केली होती ज्या उमेदवारांनी, तुषार भारती म्हणा, माजी पालकमंत्री जगदीश गुप्ता म्हणा, यांच्यावर सुद्धा आता काही पार्टी संघटन काही निर्णय घेणार कारवाईचे?
तो विषय खरंच माझा नाही आहे. त्यांच्यावर जी कार्यवाही केली होती ती प्रदेशाच्या कोर कमिटीने केली होती आणि त्यांच्यावर काय करायचं काय नाही करायचं हा अधिकार वरच्या वरिष्ठांचा आहे. माझा त्याच्यामध्ये सध्या तरी काही रोल नाही आहे, आणखी त्याच्यात मी काही सध्या बोलू इच्छित नाही, पण मला त्याबद्दल काही बोलणं पण चुकीचं होऊन जाईल. दोघेही वरिष्ठ नेते आहेत, पक्षाचे आहेत दोघेही. भारतीय जनता पक्षामध्ये एक फार मोठी उंची त्या दोघांनी गाठलेली आहे, गाठली होती. वरिष्ठ नेत्यांचा जो निर्णय राहील तो आम्हाला मंजूर.
एकूणच आता शासनाच्या ज्या संपूर्ण जनकल्याणकारी लोककल्याणकारी योजना आहेत ते घराघरापर्यंत पोहोचून महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकणार.
हो, 100%.
महानगरपालिकेचं डेव्हलपमेंट जे आहे, या महानगर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला जो देवेंद्रजी आहेत, ज्यांचं पूर्ण लक्ष अमरावतीवर आहे, त्याचं एक पर्सनल बॉन्ड आहे त्यांचा अमरावतीसोबत, त्या बॉन्डचा फायदा होईल आम्हाला. नवनीतजी राणा आहेत, त्या आपल्या नेत्या आहेत भाजपच्या, आता भाजपमध्ये आल्या आहेत त्या, त्यांचे पण चांगलं दांडगा त्यांचा एक लोक अभियान चालवलं आहे त्यांनी, त्यांची मदत होईल आम्हाला. म्हणून अमरावती महानगरपालिका, अमरावती शहर हे विदर्भातलं आज 2 नंबरचं आहेच. आणखी कसं आपण त्याला डेव्हलप करू शकू, इंडस्ट्रियलमध्ये आणखी काय आपल्याला आणता येईल, एक फार्मास्युटिकल हबचा. अमरावती महानगरपालिका, अमरावती शहर हे विदर्भातलं आज 2 नंबरचं आहेच. आणखी कसं आपण त्याला डेव्हलप करू शकू, इंडस्ट्रियलमध्ये आणखी काय आपल्याला आणता येईल, एक फार्मास्युटिकल हबचा पण माझ्या डोक्यात एक कल्पना आहे. मी फार्मास्युटिकल कंपनीज ज्या आहेत त्या लोकांशी माझं बोलणं चालू आहे. तर जसं एक त्याचा पण एक आपला एक विचार चालू आहे, ते मी तुमच्याकडे नंतर येईल, ज्यास माझं ते सगळं प्लॅन फायनल होईल. असं करून अमरावतीमध्ये रोजगार आणणं आवश्यक आहे. ज्या ज्या गोष्टी आहेत, आता आपल्याकडे एअरपोर्ट आलेलं आहे, एअरपोर्टचं एक्सपान्शन महत्त्वाचं झालेलं आहे, फ्लाईटची कनेक्टिव्हिटी वाढवायची आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. आता अमरावतीला आपल्याला ते केल्याशिवाय जी डेव्हलपमेंटची ग्रोथ आता फास्ट जी करायची आहे, डेव्हलपमेंट तर झालंच आहे, काही विषय नाही आहे, पण त्याला आता फास्ट करायचं आहे, त्याला स्पीड द्यायची, ॲक्सिलरेट करायचं आहे, ते करू आता.
दोन प्रश्न आहे. प्रश्न एकच आहे, आपण स्वतः शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लढवलेली आहे आणि भाजपची अधिकृत उमेदवारी घेऊन आपण ती लढली, आपल्याला तिथे यश नाही मिळालं, परंतु आता ही मोठी एक जबाबदारी आहे. पुढे आपण शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लढणार का आणि ज्यांना यश आलेलं आहे ते शिक्षकांच्या सर्व याच्यावर खरे उतरले?
ते खरे उतरले की नाही उतरले हे शिक्षकच सांगतील, त्यांचं ते शिक्षक आमदार आहेत ते. माझी तर काही इच्छा नाही आहे शिक्षक मतदारसंघ लढायची, कारण की माझ्याकडे आता ही जबाबदारी आलेली आहे, याच्यात मी खुश आहे आणि मला वाटते अशी जबाबदारी घेऊन पुढे जावं. पण शिक्षक मतदारसंघाचा माझा काही विषय सध्या माझ्या डोक्यात नाही आहे. आणि महानगरपालिका मला भाजपला चांगला विजय द्यायचा आहे.
महानगरपालिका
पक्षाने जबाबदारी दिली आहे, पक्षाची जबाबदारी मला पार पाडायची आहे.
महापौर कोण राहील?
ते पार्लमेंटरी बोर्ड असतं, त्याच्यामध्ये एकदा सगळे घेऊन आल्यानंतर ते आपण बसतो आणि ते डिसाईड करतात. त्याच्यामध्ये मला वाटत नाही की आम्ही कोणत्या असं कॅन्डिडेट डिक्लेअर करणार आहे, ते आपण करत नाही, नंतर डिसाईड करतो.
एकूणच महानगरपालिका अमरावतीवर भाजपचा झेंडा फडकणार या प्रकारचा संकल्प नितीन धांडे यांनी घेतला आहे. एक अमरावतीच्या शहरामध्ये एक नवीन नेतृत्व निर्माण करण्यात आलेलं आहे. भाजपने जी जबाबदारी दिली आहे त्याचं मी संपूर्णपणे पालन करणार. वरिष्ठांनी ज्या प्रकारे आदेश दिले त्या प्रकारे युतीचे जागा वाटप होणार आणि महायुती एक साथ लढणार. फक्त जागेचा जो तिढा आहे तो वरिष्ठांच्या माध्यमातून मिटवण्यात येईल आणि अमरावतीच्या सर्वांगीण विकासासाठी माझं काम मनपाच्या माध्यमातून जनतेला दिसेल या प्रकारचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. मी कॅमेरा पर्सन रोहित सोबत Nitesh Killedar, city news, Amravati.